माझ्यासोबत आहेत मावळचे लोकप्रिय आमदार सुनीलजी शेळके. अ, सर, आपलं TIMES OF PUNEमध्ये हार्दिक असं स्वागत आहे. अ, लो आता लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, सगळीकडे उमेदवार घोषित झालेले आहेत आणि मावळमधून महायुतीतून अ, श्रीरंग बारणेंचं नाव घोषित करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्या अगोदर आपण मावळमध्ये जर पाहिलं तर तुमचा जाहीरपणे त्यांना विरोध होता, लोकांचाही विरोध होता, तर आता त्यांना महायुतीकडून अ, तिकीट देण्यात आलेलं आहे, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, मावळ लोकसभेचे खासदार म्हणून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला महायुतीचेच उमेदवार श्रीरंग बारणे होते आणि दोन टर्म ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून किंवा लोकसभेचं प्रतिनिधित्व श्रीरंग बारणे यांनी केलं, त्या अनुषंगानं मागील नऊ साडेनऊ वर्षाच्या कालावधीमध्ये मावळ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण विकास कामांच्या दृष्टिकोनातून किती विकास कामं केली किंवा शासनाच्या योजना आपण जनतेपर्यंत कुठल्या पोचवलेल्या आहेत हा लेखाजोखा आपण मांडला पाहिजे, ह्या भूमिकेवरती मी स्पष्टपणानं माझं मत मांडलं होतं. आणि त्यांनी निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतरनं मागील पाच वर्षाचा लेखाजोखा त्यांच्या पर्सनल पेज आणि अहवालातून त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. शेवटी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करत असताना जनतेच्या भावना देखील विचारात घेतल्या पाहिजे. त्यांचं म्हणणं जे असेल ते आपण समजून घेऊन आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया देखील दिली पाहिजे किंवा त्यांच्या प्रश्नाचं निराकरण केलं पाहिजे. आणि ह्याच उद्देशातून आम्ही देखील त्यांच्याकडे जी काही मागणी केली होती त्याचं त्यांनी उत्तर देण्याचं काम किंवा त्यांनी त्यांचा लेखाजोखा मांडण्याचं काम केलेलं आहे. युतीचा धर्म पाळून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना शिंदे गट आणि मित्रपक्ष असे एकत्रितपणानं उद्याच्या काळामध्ये जी जबाबदारी असेल ती जबाबदारी स्वीकारून काम करायचं निश्चित केलेलं आहे.
अ, अण्णा, तुम्ही आता या मावळचे लोकप्रिय आमदार आहात, तळागाळात जाऊन तुम्ही काम करताय. अ, प्रकर्षानं तुम्हाला कुठलं म्हणजे विकास काम आता अ, श्रीरंग आप्पा बारणेच्या माध्यमातून आता जी काही खासदारकी अ, त्यांनी उपभोगलेली आहे, पाच वर्ष गेली, पाच वर्ष वगैरे, किंवा अ, त्या माध्यमातून तुम्हाला अजून कुठल्या कामाची कमतरता जाणवते की बाबा कुठला विकास व्हायला पाहिजे?
नाही, आता हे बघा, शेवटी कामं कधी संपत नसतात, परंतु जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहेत किंवा जे गेले अनेक वर्षापासून नागरिकांना भेडसावणारे प्रश्न आहेत त्यामध्ये रेल्वेचे उड्डाणपूल असतील किंवा अंडरग्रा अंडरग्राऊंड ब्रिज असतील, या बाबतीत देखील त्यांनी काही भागातली कामं केली, त्यांच्या अहवालामध्ये प्रसिद्ध केले. त्याबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याच्या बाबत आता केंद्र सरकारशी आणि राज्य सरकार निगडीत असल्यानं त्यामध्ये देखील त्यांनी पुढाकार घेतला, तोही आता अंतिम टप्प्यामध्ये त्याचं काम म्हणजे साधारणतः एक दोन महिन्यानंतर आचारसंहिता संपल्यावरती त्याचं काम देखील सुरू होईल.
राहिला प्रश्न मिसाईल प्रकल्पाच्या बाबतीतला, तर त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे की उद्याच्या काळामध्ये हा प्रश्न मी मार्गी लावील. म्हणजे जे केंद्राच्या रिलेटेड प्रश्न आहेत किंवा जे काही योजना आहेत ह्या त्यांनी राबवण्याचं काम हातामध्ये घेतलं. काही केलीत कामं, काही करतो म्हणून देखील त्यांनी आश्वासित केलेलं आहे त्या त्या भागातल्या नागरिकांना विश्वासात घेऊन. आता राहिला प्रश्न उद्याच्या काळामध्ये राज लोकसभेच्या माध्यमातून आपण प्रतिनिधित्व करत असताना अधिकचं काम कसं होईल, आमच्यासारख्या कार्यकर्ता एका अपेक्षेनं पाहतो की श्रीरंग आप्पांना मत म्हणजे मोदींना मत, आणि हेच उद्दिष्ट ठेवून आता आम्ही कामाला सुरुवात केली आहे. आणि जर आम्हाला आमचे स्थानिक प्रश्न मिटवायचे असतील, स्थानिक प्रश्नावरती मार्ग काढायचा असेल आणि जर इथला विकास करायचा असेल तर आम्ही आमच्या विचाराचाच खासदार निवडून दिला पाहिजे.
नक्कीच अण्णा. अ, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह अ, ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.